नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं A P H Times विशेष पॉडकास्टमध्ये. मी तुमची होस्ट स्वाती गुरव. आज आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती या विषयावरचे विशेष मार्गदर्शन. आज आपल्यासोबत आहेत पुण्याचे सुप्रसिद्ध ज्योतिषी वेदमूर्ती श्री पुराणिक गुरुजी. नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम गुरुजी, आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचा थोडासा परिचय करून द्या.
माझं नाव आहे श्यामसुंदर शशिकांत पुराणिक गुरुजी. गेल्या वीस वर्षापासून या पुण्यामध्ये मी रेणुका ज्योतिष धार्मिक या सेवा केंद्रामध्ये सेवा कार्य करत आहे. या वीस वर्षांमध्ये पुण्यातच नव्हे तर पुण्याच्या बाहेर Maharashtra मध्ये, पूर्णपणे भारत देशामध्ये आणि दुबई प्रांतामध्ये पण आम्ही या विसे विधी कार्याची सेवा दिलेली आहे. आणि या कार्याच्या अगोदर माझं शिक्षण जे आहे ते पुण्यातील म्हणजे Maharashtra तील नव्हे तर देशामध्येही आणि विदेशात प्रसिद्ध असणाऱ्या स्वामी गोविंददेव गिरीजी, जे आता अयोध्या येथील राम मंदिराचे कोषाध्यक्ष आहेत, त्यांच्या संस्थेवर त्यांच्या मार्गदर्शनाखाली नंदे गुरुजींच्या छत्रछायेखाली माझं पूर्ण वेदांचं ज्योतिष आणि वास्तुशिक्षण मी पूर्ण केलेलं आहे.
बरोबर. अरे वा गुरुजी, सध्याचं सगळ्यांचं जीवन जे आहे ते धावपळीचं आहे. तर या धावपळीच्या जीवनामध्ये सगळ्यांनाच आपल्याला सुख हवंय, समृद्धी हवी आहे, संपत्ती हवी आहे असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि हे स- सर्व जे आहे हे प्राप्त करण्यासाठी सगळ्यांनाच काही उपाय माहिती असतात असेही नाहीये. सो हे लोकांना सहज सोप्या पद्धतीनं मिळावं किंवा उपलब्ध व्हावं किंवा लोकांच्या ज्या या विषयातल्या ज्या अडचणी आहेत या दूर व्हाव्यात, यासाठी तुमचं मार्गदर्शन हवंय.
बिलकुल. तर पाहायला गेलं तर पूर्व पुराण काळापासून या कलियुगामध्ये पाहायला गेलं तर सर्व गोष्टी ज्या आहेत अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तिन्ही गोष्टी प्राप्ती महत्त्वाने सांगितल्या गेलेल्या आहेत. तर त्यामध्ये त्या सर्व गोष्टी सहज साध्य काही नाहीत. ह्या सर्व गोष्टींचं जे कारण आहे ते लक्ष्मी प्राप्तीपाशी येऊन ठेपतं.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी प्राप्ती जर असेल तरच सगळ्या गोष्टी आपल्याला साध्य होतात. आणि लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय, तर पूर्वदत्तेषु या भार्या पूर्वदत्तेषु या धनम. म्हणजे सांगितलं आहे शास्त्रामध्ये की पूर्वदत्त याने पूर्वजन्माच्या प्राक्तनानुसारच आपल्याला पत्नी प्राप्त होते आणि पूर्वजन्मानुसारच आपल्याला या ठिकाणी धन प्राप्त होते. आपलं प्राक्तन जसं असेल प्रारब्ध त्यानुसारच आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होते.
ओके.
बऱ्याच लोकांचं प्राक्तन चांगलं असतं, प्रारब्ध चांगलं असतं, त्यामुळे त्यांना त्या पद्धतीमध्ये लक्ष्मीची प्राप्ती होते, धनप्राप्ती होते. काही ते लोक गर्भश्रीमंतही असतात.
बरोबर.
आणि काही लोकांचं कसं असतं की ते गरिबीमध्ये जन्म घेतात आणि नंतर गर्भश्रीमंत होऊन मरतात.
अशा पद्धतीचे जे गोष्टी घडतात त्या आपल्या पूर्वजन्म आणि प्रारब्धानुसार घडत असतात. तर सगळ्यात अगोदर आपण जे उपाय करत असतो त्या उपायाने काय होतं, जे काही गोष्टी आपण उपासना करूयात, जसं की श्रीयंत्र उपासना, तत्सम गोष्टींची महालक्ष्मीची कृपा प्राप्तीसाठी आपण जे काही उपासना करतो, तर त्यासाठी ते केल्यानंतर आपलं पूर्वजन्मीचं जे काही पाप असतं ते क्षय होतं. त्यानुसार आपलं भविष्यकाळात आपलं जे काय आहे ते सगळ्या गोष्टी स्थिरतेने प्राप्त होतात.
गुरुजी, तुम्ही हे तर आम्हाला आता सोप्या शब्दात सांगितलं, पण सर्वसामान्य लोकांना समजेल किंवा त्यांना लक्षात येईल अशा पद्धतीनं जर थोडे सोपे उपाय जर तुम्ही सांगितलेत किंवा अजून काही उपासना आहेत किंवा अजून कुठल्या पूजा आहेत किंवा काय करावं अथवा काय करू नये ह्यावर थोडं मार्गदर्शन करावं.
आता महालक्ष्मीची कृपा प्राप्तीसाठी आत्ता जो महिना सुरू आहे मार्गशीर्ष, ह्यापेक्षा उत्तम महिना कुठला असू शकत नाही. गुरुवार येतोय, मार्गशीर्षातले गुरुवार जर आपण केले, त्याचं व्रत जे सांगितलं आहे महालक्ष्मीचं ते व्रत केलं, निश्चयाने व्रत केलं, श्रद्धेने व्रत केलं तर महालक्ष्मीची कृपा प्राप्ती होण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. हे आहेच. त्यासोबतच नित्य नियमाने घरामध्ये श्रीयंत्र जे असतं त्या श्रीयंत्राची पण उपासना करणं सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. आता श्रीयंत्राबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही, काही लोकांना ऐकीव आहे की श्रीयंत्र असं असतं तसं असतं, किंवा मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे श्रीयंत्र आपण पाहायला मिळतात.
बर.
त्यामुळे काय होतं की लोक संभ्रमात पडतात की श्रीयंत्र का बाजार आहे का, किंवा हे नवीन आत्ता आलं आहे का. जसं काही काळापूर्वी जो बोलका पत्थर आला होता, असे वेगवेगळ्या नवीन नवीन मार्केटमध्ये गोष्टी येत असतात.
होय, बरोबर बरोबर
जसं की कासव आलं मध्य मधल्या काळामध्ये, देवघरात कासव मांडा, त्या पद्धतीने लोक अंधश्रद्धेने मार्केटिंगच्या स्ट्रॅटर्जीने नवीन नवीन गोष्टी या मार्केटमध्ये आणत असतात.
बरोबर बरोबर.
त्याच पद्धतीने असं वाटणं स्वाभाविक आहे की श्रीयंत्र हे काही हे आहे का. तर श्रीयंत्र जे आहे ते त्याची स्थापना, त्याचं महत्त्व जे आहे ते फार मोठं महत्त्व आहे. श्रीयंत्र वेगवेगळे असतात. एक मेरू श्रीयंत्र आहे, एक धातूचं श्रीयंत्र असतं, एक पाऱ्याचं श्रीयंत्र असतं, सुवर्ण श्रीयंत्र असतं, स्फटिकाचं पण श्रीयंत्र असतं. असे वेगवेगळे प्रकारचे श्रीयंत्र आहेत. आणि घरामध्ये आपण जर श्रीयंत्र स्थापन केलं, त्याची विशेष पद्धतीने उपासना जर केली तर आपल्या घरामध्ये भरभराट होते. आर्थिक स्रोत जे असतात एकापेक्षा अनेक वेग प्रकारचे आर्थिक स्रोत घरामध्ये येतात आपल्या. बरेच लोक काय करतात की श्रीयंत्र आणतात, गुरुजींनी सांगितलंय श्रीयंत्र घेऊन या, आणि तिथं आणून ठेवलं, सुरुवातीला पूजा करतात, पण नंतर काही त्याची पूजन होत नाही. एकशे आठ नावं असतात महालक्ष्मीचे, त्या नावाने तिथं कुंकुमार्चन सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने कुंकुमार्चन करावं.
अच्छा.
त्या देवीला प्रिय कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत श्रीयंत्राभोवती, तर कमलबीज आहे. देवीचं महत्त्व असं आहे की ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः.
तर कमल बीज देवीला अत्यंत प्रिय आहेत. कमल बीज म्हणजे ज्यातून कमळ बीजातून कमळ फूल तयार होतं, कमळाचं झाड तयार होतं, कमळाचं त्या पद्धतीने कमल कमल बीज त्याची माळ असते, त्याची माळ आपण देवीच्या भोवती तिथेच वाहावी लागते, त्याचं पूजन करा असतं.
अच्छा, बीज म्हणजे कमळाचं बीजच थोडक्यात. अच्छा.
कवड्या असतात देवीच्या, त्याही देवीला अतिशय प्रिय आहेत.
पण हे जे तुम्ही सांगताय ही सामग्री जी आहे ही सहजपणे उपलब्ध होणारी सामग्री आहे का?
हो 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 अतिशय सहजपणे उपलब्ध होणारी सामुग्री आहे. काळी हळदी असते, हरिद्रा म्हणतात त्याला, कृष्ण हरिद्रा, तर ती पण महत्त्वाची, ती पण असते, त्याचं पण फार महत्त्व आहे. शंखाची उत्पत्ती कुठे? समुद्रातून होते.
समुद्रात, बरोबर.
जेव्हा समुद्र मंथन झालं होतं त्यासोबत महालक्ष्मीच्या सोबत शंखाचंही वर परे पांचजन्य नावाचा शंख वर आला होता.
हा, पांचजन्य शंख
पहा, तो कृष्णांनी स्वतः धारण केला. कृष्णांनी समुद्रमंथनातील दोन गोष्टी धारण केल्या, एक तर शंख धारण केला आणि एक महालक्ष्मीला स्वतः पत्नी म्हणून, महालक्ष्मीसुद्धा समुद्रातून उत्पन्न झालेली आहेत.
उत्पन्न झाले
तर समुद्राची उत्पत्ती झाल्यामुळे ते दोन गोष्टी महा लक्ष्मीला म्हणजे बंधूचं प्रेम असतं. शंख म्हणजे लक्ष्मीचं महालक्ष्मीसोबत निघाल्यामुळे भावाचं प्रेम मिळतं, त्यामुळे महालक्ष्मीला शंखही अतिशय प्रिय आहे. त्यातल्या त्यात उजवा शंख जे दक्षिण बाजूला जे हे असतो, दक्षिणावर्ती म्हणतात, तो शंख जास्तीत जास्त महालक्ष्मीला खूप प्रिय असतो. त्याची स्थापना जर केली घरामध्ये तर ही महालक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते. बऱ्याच लोकांना कसं आहे की ते लक्ष्मी त्यांना तर खूप येते, पैसा भरभरून येतो, टिकत नाही.
पण टिकत नाही,
ते काय करतात की लक्ष्मी आली पण त्याचं परिमार्जन एक रस्ता असतो लक्ष्मीला येण्यासाठी, एक वाटा असते, पण जाण्यासाठी असंख्य वाटा तयार होत असतात. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या आपल्याला लक्षात येत नाहीत की पैसा आपला येतो भरपूर, पण कुठे जातो हे काही कळत नाही.
कळत नाही.
त्यामुळे महालक्ष्मीची उपासना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
गुरुजी, तुम्ही आता हे खूप सारे उपाय सांगितलेत. आता ह्या उपायांमुळे लक्ष्मी येणार तर घरामध्ये आहे, पण जे म्हणजे पूर्वी काळापासून आपण ऐकत आलेलो आहोत की लक्ष्मी फार चंचल आहे किंवा लक्ष्मी एका जागी थांबत नाही किंवा टिकत नाही, तर मग ही आलेली लक्ष्मी जी आहे ही एका जागी राहण्यासाठी किंवा टिकण्यासाठी काय त्याच्यासाठी करावं लागेल?
हो हो बिलकुल, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे हा. लक्ष्मी तर प्राप्ती होईल आणि त्याचं परिमार्जन न हो चांगल्या पद्धतीने व्हावं, अनावश्यक खर्च आपले टाळावेत, कमी व्हावेत, ह्यासाठी काय उपाय करावे? सगळ्यात अगोदर छोट्या छोट्या बेसिक गोष्टी असतात त्या घरामध्ये आपण पालन केल्या पाहिजेत. जसं की सगळ्यात अगोदर म्हणजे महालक्ष्मी म्हणजे स्त्रीचं रूप आहे. घरातील जी स्त्री असेल, भले ती पत्नी असेल, मुलगी असेल, आई असेल अथवा कुठली स्त्री असेल, त्या स्त्रीचा कधीही अनादर नाही झाला पाहिजे.
हे तर खूप महत्वाची गोष्ट अधोरेखित केली तुम्ही.
हो,
हे सगळ्यांनीच खरं तर जाणून घेतलं पाहिजे आणि त्याचं पालनही केलं पाहिजे.
बरोबर. ज्या घरामध्ये स्त्रीचा आदर होत नाही त्या घरामध्ये महालक्ष्मी एक प्र प्रतिशत पण ती काही टिकू शकत नाही, ती लगेच तिथून निघून जाते.
ज्या घरामध्ये मद्यपान बरेच लोक करतात, हल्ली ती फॅशन झालेली आहे. पहा, कलियुगामध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक घरामध्ये मद्यपान करणं हे प्रतिष्ठेचा विषय झालेला आहे. त्याचं परिमार्जन योग्य पद्धतीने होत नाही. लक्ष्मी ती राहील, लक्ष्मी चंचल आहे. तुम्ही तिथं जर मद्यपान अशा गोष्टी करून जर तुम्ही करत असाल तर ती निघून जाईल, राहणार नाही. तिसरी गोष्ट अशी की बऱ्याचमध्ये काय होतं, बऱ्याच घरामध्ये आपल्या घरामध्ये कोळी लागतात पहा, जसे असतं ना स्पायडर स्पायडर जाळी म्हणतात, तर ते गोळी लागणं पण चांगलं लक्षण नाही.
जाळी, हां हां, जाळी.
घरामध्ये सारखे सारखे जर कोळी लागत असतील तर ते सुद्धा तुमच्या घरामध्ये काही आर्थिक संकट येण्याचं ते सूचकता आहे.
अच्छा.
त्यासोबत भगिनींना सवय काय असते घरामध्ये की आपलं सं सायंकाळी स्वयंपाक झाला की खरकटे भांडे जे असतात, उष्टे भांडे, ताट वगैरे, तर ते किचनमध्ये ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ते साफसफाई करतात. त्यामुळे पण महालक्ष्मीची अवकृपा होते.
अच्छा.
घरामध्ये स्वच्छता, स्वयंपाकघर पण फार महत्त्वाचं आहे. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. अन्नपूर्णा म्हणजे लक्ष्मीचंच एक रूप आहे. सायंकाळी आपण स्वयंपाक करतो तर त्याचा पिठाचा उंडा असतो पहा.
हो.
दुसऱ्या दिवशी मुलांना सकाळी लवकर जायचं असतं, डबा करायचा असतो, आपण तो पिठाचा उंडा फ्रीजमध्ये ठेवून देतो.
हो.
त्यामुळेही लक्ष्मीची अवकृपा आपल्यावर होते. छोटी गोष्ट असते पण आपल्याला ती लक्षात येत नाही.
हे बऱ्याच महिलांना किंवा गृहिणींना हे कदाचित माहीतच नाही.
फार महत्त्वाची. ह्यामध्ये काय होतं, बऱ्याच ठिकाणी काय होतं, फक्त देवघर असतं पण पूजा कोणी करत नाही. फार फार दिवा लावतील, त्यामुळे पण घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो. अलक्ष्मी म्हणजे ही लक्ष्मीची बहीण आहे. लक्ष्मी आणि अलक्ष्मी ह्या दोन बहिणी आहेत.
अच्छा.
तसं दीपावलीच्या रात्री आपण काय करतो, रात्री बारा वाजता बाहेर झाडू केरसुनी असते तिथं पूजन करून अलक्ष्मी जी असते ते बाहेर काढायची असते.
बाहेर काढायची.
अवदशा बाहेर काढणं म्हणतो आपण त्याला. तसे अलक्ष्मीचा लक्ष्मी गेली की त्या ठिकाणी अलक्ष्मी येते. तो एक असतो. घरामध्ये काही देवपूजन, देवाचं नाम संकीर्तन होत नसेल तरीही आपल्या घरामध्ये लक्ष्मीची हे होते. उशिरा उठणं, बरेच लोक हल्ली उशिरा उठतात, त्यामुळेही महालक्ष्मीची अवकृपा आपल्या घरामध्ये होते. उलट तुम्ही काय करावं, लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रत्येक दिवशी स्त्रीला काही ना काही तुम्ही भेटवस्तू द्यावी.
<chuckles>
घरामध्ये पाहतो पाहतो आपण अगोदरच्या काळामध्ये एक देव असायचे, त्यामध्ये लहान खाली पाहिलं तर खिळ्यानी स्क्रूनी पॅक केलेले असतात पहा. विशेष अन्नपूर्णा, खंडोबा वगैरे असे देवता असतात, त्यांना स्क्रूनी खाली पॅक केलेला असतो, खिळा लावलेला असतो पूर्ण.
अच्छा.
अशाही देवता असतील तर त्यामुळे पण आपल्याला घरामध्ये अशुभता तयार होते.
म्हणजे कुठल्या प्रकारच्या मूर्ती आपण घरामध्ये ठेवाव्या, ठेवू नयेत, याही बद्दल शास्त्र आहे.
बरोबर. हो, त्यामुळे सुद्धा खूप आहे. तर त्या मूर्त्या पाहायचं की त्यामध्ये काही खिळा लावलेला आहे का, काही मूर्ती खंडित आहे का. बरेच देव असे असतात की आपल्या पूर्वजांपासून देव असतात ते त्यांचे डोळे झिजलेले असतात, त्यांचे काही चेहरा दिसतच नाही आपला, पूर्ण असा उभा टाक असतो किंवा मूर्ती असतात, तर त्या पण मूर्ती असतात खंडित मूर्ती थोडक्यात घरामध्ये ठेवू नयेत.
अच्छा. ठेवू नये. गुरुजी, सध्या तरुणाईमध्ये जे आता नवीन जनरेशन जे आहे यांना सध्या पाहिलं तर शेअर मार्केटमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि त्या शेअर मार्केटमध्ये ते खूप पैसे घालवतात देखील. तर ह्या संदर्भामध्ये काही रत्न धारण करणे किंवा काही आपल्या कुंडलीनुसार किंवा पत्रिकेनुसार काही मार्गदर्शन आपल्याला घेता येईल का?
निश्चित प्र प्रकारे <clears throat> फार महत्त्वपूर्ण प्रश्न आहे हा.
तर काय आहे, शेअर मार्केटसाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे ते आपलं भाग्य महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
भाग्य जरी तुमचे अभ्यास असेल, काही गोष्टी असतील, तरी पण भाग्यात जर योग असेल तरच यशस्वीता प्राप्त होते. शेअर मार्केट पण सगळ्यात पाहण्या महत्त्वाचा ग्रह म्हणजे आपला राहू असतो. कुंडलीत राहू जर बलवान असेल तर शेअर मार्केटमध्ये यशस्वीता आपल्याला प्राप्त होते. तर राहू हा आपला पूर्व प्राक्तनाचा कारक आहे. राहू पत्रिकेतील जर स्ट्रॉंग असेल तर अचानक धनलाभाचे योग आपल्याला प्राप्त होतात. पण ते राहू कुठे आहे ते निर्भर आहे. पण धनलाभ जरी झाला तर टिकण्यासाठी बुध ग्रह फार महत्त्वाचा आहे. पत्रिकेत बुध ग्रह पण अतिशय स्ट्रॉंग असावा लागतो. हे दोन ग्रह जर स्ट्रॉंग असतील तर आपल्याला शेअर मार्केटमध्ये निश्चित प्रकारे यश मिळतं. त्या पद्धतीने काही उपासना जर आपण केल्या तर आपल्याला यश मिळतं. पण राहू ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासोबत त्यावर अंकुश गुरु आणि बुधाचा अंकुश असणं महत्त्वाचं आहे. हे असतील तर आपल्याला यामध्ये यश मिळतंच.
गुरुजी, सध्या कर्ज हा विषय देखील लोकांना खूप भेडसावणारा किंवा खूप समस्या मोठ्या प्रमाणात असणारा विषय आहे. तर कर्जमुक्ती होण्यासाठी लोकांना काय उपाय आहेत किंवा काय मार्गदर्शन कराल?
<clears throat> निश्चितच सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आपण मला विचारली. कर्ज फार मोठी गहन विषय आहे. सध्या या कर्जामुळे, लोनमुळे अतिशय तरुण पिढीला सुद्धा फार मोठा जाच आहे. तर कर्जाचा मुख्य देवता म्हणजे मंगळ. ज्या पत्रिकेत मंगळ स्ट्रॉंग नाही त्या पत्रिकेतील लोकांनी कर्ज घ्यावं, पण ते प्रमाणामध्येच घ्यावं. कारण मंगळाचं ज्यांचे मंगळ खराब असेल अशा लोकांनी घेतलेले कर्ज लवकर फिटत नाही, आजन्म फिटत नाही,
फिटत नाहीये. बर,
आजन्म फिटत नाही. त्यामुळे त्यांनी ते कर्ज घेऊच नाही. त्यांनी कर्ज दिलं समोरच्याला तरी त्यांना ते मिळत नाही, वसूल होत नाही, वसुली होतच नाही.
वसुली होत नाही.
त्यामुळे <clears throat> शक्यतो या लोकांनी कर्ज घेऊ नये. त्यासोबतच मंगळवारच्या दिवशीसुद्धा कधीही कर्ज घेऊ नये. ॲग्रीमेंट कर्ज घेऊ नये म्हणजे काय, तर कर्जाचं ॲग्रीमेंट असतं पहा. जर कधी बँकेत आपण गेलोत होम लोनसाठी किंवा कुठल्या लोनसाठी गेलो तर आपण ॲ अप्लाय ॲप्लिकेशन जे असतं ते साईन करतो पहा.
हो हो, बरोबर.
तर त्या दिवशी कर्ज कधीच घेऊ नये. त्यामुळे कर्ज आपलं कधीच फिटल्या जात नाही. कर्ज फिटल्या न जाणं हे कर्जमुक्ती कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे मंगळवारी कर्ज घेणं टाळावं. दुसरी गोष्ट अशी आहे की कर्जमुक्ती कशी घ्यावं करावी, तर पाहायला गेलं तर प्रत्येक मंगळवारच्या दिवशी बरं का आपलं जे काही कर्ज आहे, भले तुमच्याकडे पैसे नसतील तर शंभर हजार रुपये जरी तुम्ही कर्ज मंगळवारी भरत राहिलात तर लवकरात लवकर तुमचं कर्ज हे मुक्त होतं.
हम्म.
मंगळवार फार महत्त्वाचा. कळणार पण नाही आपल्याला आपलं कर्ज कधी कधी उतरत गेलं आहे. मंगळवारच्या दिवशी काय करावं, आपले जे घरातील सगळे सदस्य असतील लहान मुलांपासून मोठे सगळ्यांच्या हातापायाचे नखं काढायचे, नखं काढायचे.
अच्छा, नख काढायचे.
<laughs> हां, विचित्र असा उपाय आहे पण फार चमत्कारिक आहे.
बर. हा, म्हणजे
तर हा प्रत्येकाने करून पाहावा. काय करावं, मंगळवारच्या दिवशी हातापायाचे नखं काढायचे, एका पुडीमध्ये बांधायचे आणि ती रस्त्यावर टाकून द्यायची.
म्हणजे कुठेही असं काही स्पेसिफिक नाही.
एवढंच करायचे. कुठेही टाका, रस्त्यावर टाका, कचरा कुंडीत टाका, रस्ता असं टाकू शकता.
बर.
हे टाकल्याने काय होईल की आपलं अतिशय वेगाने कर्ज जे आहे ते ऋणमुक्तीकडे आपण वाटचाल करू. त्यासोबतच मंगळवारच्या दिवशी लाल मसूर एक लाल कपड्यामध्ये त्यावर थोडा गूळ हे ठेवून आपण एखाद्या गणपती मंदिरात जरी आपण दान हे वस्तू केल्या तरी लवकरात लवकर आपलं कर्जमुक्ती होते. त्यासोबतच एक ऋणमोचक अंगारक स्तोत्र येतं.
बर.
ऋणमोचक अंगारक स्तोत्र अंग स्तोत्र हे मंगळाचं आहे.
ऋणमोचक अंगारक स्तोत्र. बर.
तर त्याचाही आपण जर रोज पाठ केला, छोटंसं आहे, अगदी तीन चार मिनिटामध्ये तुमचं होऊन जाईल. बऱ्याच लोकांना वाचता येत नसेल तर यूट्यूबवर पण त्या त्या गोष्टी उपलब्ध आहेत. अथवा छोटं वाचण्यासाठी सोपं आहे ते, तर ते स्तोत्राचा जर पाठ केला तरीही आपण या लवकरात लवकर या कर्जातून मुक्त होऊ शकतो.
गुरुजी, लक्ष्मी प्राप्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारची जी रत्न येतात तर ती रत्न कुठली रत्न धारण करावीत आणि कशा पद्धतीने धारण करावीत?
अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे हा. तर हल्ली काय झाले, रत्नांचं प्रचलन फार मोठ्या प्र पद्धतीमध्ये वाढलेलं आहे. बरेच लोक ब्रासलेट पण घालतात. तर सगळ्यात अगोदर आपल्या कुंडलीतील जे आपलं लाभस्थान आहे आणि कुंडलीतील धनस्थान या दोन स्थानांचे जे अधिपती असतील त्यांचे रत्न घालावेत.
अच्छा.
आपल्या ज्योतिषांकडनं हे स्थान कुठले आहेत त्या पद्धतीने आपण रत्न धारण करावेत. त्यासोबतच पायराईट नावाचा एक धातू आहे. एका व्यवसायाच्या ठिकाणी काचामध्ये आपल्या काचेच्या बा बाउलमध्ये तो दगड आपण ठेवू शकतो धातूमध्ये.
अच्छा.
बरेच लोक त्याचे ब्रॅसलेट पण घालतात पायराईटचा, बरेच लोक त्याची अंगठी पण घालतात, बरेच लोक त्याचे पेंडल पण घालतात. हे पण धारण केल्याने महालक्ष्मीचं आकर्षण खूप मोठ्या पद्धतीमध्ये प्राप्त होतं.
गळ्यामध्ये. अच्छा. अच्छा.
पायराईट पण फार महत्त्वाचं आहे. फिरोझा नावाचं एक रत्न येतं, फिरोझा, तेही फार महत्त्वाचं आहे या लक्ष्मी प्राप्तीसाठी.
अच्छा.
त्यासोबतच सुलेमानी हकीक नावाचं ऐकलंय तुम्ही कधी?
नाही.
हां, सुलेमानी हकीक हा जो आहे तो आपल्याला अरब प्रांतामध्ये जास्त ह्या रत्नाचं प्रचलन आहे. सुलेमानी हकीक रत्नसुद्धा या लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला फार महत्त्वपूर्ण आहे.
अच्छा, हेही रत्नाचंच नाव आहे.
फार महत्त्व. जे शेअर मार्केट करतात त्यांनी शे सुलेमानी हकीक आणि पायराईटचा वापर नित्यप्रती करावा.
अच्छा.
त्यांचं ऑफिस असेल शेअर मार्केटसाठी तर त्यांनी काय करावं, तो दगड असतो मोठा शेअर पायराईटचा, तर तो तिथे स्थापन करावा. त्याने त्यांना यशस्वीता चांगली प्राप्त होते. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे ह्या गोष्टी आहेत, त्यानुसार आपल्याला त्यामध्ये यश प्राप्त होतं.
गुरुजी, तुम्ही हे खूप साधे, सरळ, सोपे उपाय सर्वसामान्यांना करता येतील असे सांगितलेले आहेत आणि नक्कीच सगळ्यांना या याचा फायदा घेता येईल. आणि हे तुम्ही मार्गदर्शन केलंय मुलाचं, याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर ज्योतिष आणि अध्यात्म अशा विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी आपण भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा A P H Times. Cameraman Krishna सोनारसह मी तुमची होस्ट स्वाती गुरु.